डॉगी येतो का गडावर? कोण नाही येतोय माझ्या मित्र. तू येतोस? येतोस? येतोस का? नंतर ये नेक्स्ट टाइम. परत तुमच्या भेटीसाठी सोनाली आली आहे आणि मी चालली आहे आज राजधानीला, गडावर चालली आहे. आपल्या स्वराज्याची राजधानी Rajgad तिकडे चालली आहे. राजधानीची वारी परत एकदा करायला जाणार आहे, कारण की मी दोनच ठिकाण केलेले राजगडावरचे आणि आता दुसरे दोन ठिकाण जे महत्वाचे आहेत ते करायला जाणार आहे. तेच म्हणजे संजीवनी माची आणि बालेकिल्ला. परत एकदा जात आहोत राजगडावरती, तर चला करूया आपण राजगडाची वारी. आणि हे आता बघा किती मस्त ढग आहेत. तर आता मी सध्या वाजेघर या गावामध्ये आहे. पालखुर्दच्या इथे आपण जाणार आहोत थोड्या वेळामध्ये, नाश्ता वगैरे करून. इथे डॉगी आहे, परत मला डॉगी भेटला. नाश्ता टेस्टी टेस्टी.
हाय. तिकडं तिकडं मस्त आहे का कांदा भोळ?
आता आपण आलो आहोत पालखुर्दमध्ये, Rajgad च्या पायथ्याशी पालखुर्द गावामध्ये. आणि आपल्याला पाहायला भेटत आहे समोर गड आणि तिकडे आहे पद्मावती माची, बालेकिल्ला, पाल दरवाजा, ही आहे संजीवनी माची. आणि हे इथला परिसर आहे, पार्किंगचा स्पेस आहे. You get ample parking space over here. आणि सांगायला गेलं तर तिकडे तोरणा आहे. मित्रांनो, आपण तोरणा किल्ल्याचं दर्शन घेऊनच पुढे ह्या वाटेने सरसावलो की आपल्याला Rajgad साठी जाण्यासाठी रस्ता असा दिसतो.
चांगली बायको भेटेल एवढं नक्की आहे.
ह्याची हेल्प केली आहे. होय होय.
आमच्या टीमचा अरे मांटनपाडा, मांटनपाडा.
आरजे आरजे.
तर मित्रांनो, आपण आता पाली दरवाजाच्या इथे आलो आहोत आणि आपल्याला मस्त व्ह्यू भेटत आहे तोरणा किल्ल्याचा आणि पद्मावती माचीचा. तर तुम्ही बघू शकता, हे चटा टाईप एकदम पूर्ण डोंगर आहे आणि हा डोंगर, तर हा डोंगर मुरुंबा देव ह्या नावाने प्रसिद्ध होता. त्याच्यावरती आपला Rajgad किल्ला बांधलेला आहे. आपण पाल दरवाजाच्या वरती आहोत. ती संजीवनी माची आहे. संजीवनी माचीवरून आपल्याला इथून असं पायवारी करत, पायपीट करत तोरणा किल्ल्याच्या कोकण दरवाजापर्यंत ती वाट जाते. आणि हमेशाच्या तऱ्हेने आपला तोरणा किल्ला ढगांच्या कुशीमध्ये लपलेला आहे, जो आपल्याला परत एकदा नाही भेटत आहे. तर आपण मित्रांनो सदरच्या इथे पोहोचलो आहोत आणि पद्मावती माची तिकडे आहे. वाव, धुक्याची चादर पसरली आहे पूर्ण गडावरती. तर मित्रांनो, आपण आता सदरच्या इथून अंबरखान्याच्या इथे आलो आहोत आणि इकडे तलाव वगैरे पण आहे. इथे तलाव आहे, ये इकडे ये, हे पण बघ, असं कसं जातोस? इकडे तलाव आहे आतमध्ये खाली. हा, आणि इथे ना दरवाजा होता मोठा असं इथे असा तो म्हणजे हे झालंय, ढासळलाय.
इथून
असा एक मोठा तलाव होता. आणि बघ अवशेष बघ. मित्रांनो, असं आपण चालत चालत आलो आणि आपल्याला इथे रामेश्वरचं मंदिर दिसण्यात आलंय.
महाराणी सईबाई यांची समाधी इथे आहे.
आणि इथे पाठी सदर आहे. तर हे पूर्ण पद्मावती माचीचा परिसर आहे. आता ते पद्मावती देवी त्या मंदिराकडे आपण जाऊया. तिकडे विहीर आहे आणि हे रामेश्वरचं मंदिर. तर मित्रांनो, तिकडे पाहत आहात ते तोरणा किल्ला आहे आणि आपण इथून आलो पाली दरवाजाच्या इथून थेट आपण पद्मावती माची केली आपण आणि संजीवनी माचीसाठी इकडे आहे वे. तर तुम्ही येत असाल तर तुम्ही बाले किल्ला करून संजीवनी माची करू शकता आणि नंतर संजीवनी माचीच्या नंतरला तुम्ही Suvela Machi करू शकता. पण पहिला पद्मावती माची करायचं. तर आपण जाऊया बाले किल्ल्यावर. मित्रांनो, तुम्हाला आता इथे Rajgad थोडासा आपल्याला भेटेल पाहायसाठी, कारण की Rajgad वरती पण आपण जेव्हा महादरवाजाच्या इथे प्रस्थान करतो ते असं लोकेशन दिसतं. आणि इथलं वातावरण आता धुका धुका येत आहेत, वरती सरसवत आहेत. मग आम्ही पण धुक्याच्या चादरीमध्ये असणार आहोत. तर मित्रांनो, बाले किल्ल्यावरती पोहोचण्याकरिता ही अशी वाट लागते आपल्याला, जशी तोरणा किल्ल्यावरती आहे, बघू शकता.
आणि पूर्ण धुक्याची चादर पसरली आहे अजून ते मुळावरती पण, त्या मुळावरती आणि सुवेळा माचीवर. चला सावकाश सावकाश जाऊ.
हा पॅच एवढा बघ केवढं हे आहे.
बॅग कधी घेणार? ए कायला तात्या की खाली खाली.
बॅग राहिली. हा पॅच पण एकदम थोडा हाय हाय लेवल होता. माझा पायच नाही उंच पोचत होता, एवढू एवढूशे पाय.
ते कसे चढतायत.
फायनली बालेकिल्ल्याच्या आपण एंट्रन्सला पोहोचलो आहोत. घाम गाळून गाळून रेलिंग वरून भारी एकदम चढाई होती ही वाली. कसे जात आहेत ते लोक पकडून. रेलिंग लावल्यामुळे खूप खूप इझी होत आहे. Thanks to the makers, thank them.
always.
चला आपण बालेकिल्ल्याला जाऊया. तर बालेकिल्ल्याच्या एंट्रन्सच्या नंतरला आपल्याला 3 पाण्याच्या टाक्या लागतात आणि त्या बाजूला पण तिकडे पाण्याच्या टाक्या आहेत. I guess total 6 आहेत. मित्रांनो, तुम्ही आता बालेकिल्ल्यावरचे सगळे तुम्ही अवशेष पाहत आहात. इथे खूप सारे टाक्या आहेत पाण्याच्या. बालेकिल्ला वरती आहे. इकडे बाजारपेठचं तुम्ही पाहू शकता, इथे बाजारपेठ होता. ब्रह्मेश्वराचं मंदिर इथे आहे आपल्याला दिसण्यात येतं. त्यानंतर वरून पाहायला गेलं तर आपल्याला इथे सुवेळा माचीचा व्ह्यू भेटतो पाहायला, तुम्ही बघू शकता. ती दुहेरी टोकाची तटबंदी आणि ते हत्ती नेड आहे. ते तिसरं वाला दिसतंय ते हत्ती नेड आहे आणि तो बुरुज आहे. आणि त्याच्या पुढे जरा तिकडे बघितलं तर मुडा आहे आणि तिकडे अजून एक बुरुज आहे त्या साईडला. पद्मावती माची आपल्याला इथून देखील बघायला भेटते. बाजारपेठ पाहत आहोत, ब्रह्मेश्वर मंदिर, टाक्या, त्यानंतर इकडे बालेकिल्ल्याचे अवशेष. हो, त्यानंतरला इकडे बघूया आपण इथला व्ह्यू बघूया. वाव, तिकडे ओपन झाली सुवेळा माची.
Become the greatest your bloodline has ever seen and pass it down.
आपला दुर्गराज Rajgad आपल्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हर हर
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय. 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 नमो पार्वती पते. हर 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 हर
महादेव.
जय भवानी.
जय
जय भवानी.
शिवाजी. चला आता आपण बालेकिल्ला खाली उतरत आहोत आणि बघा उत्तर कसं आहे एकदम. कसे चढतायत आणि उतरतायत पोरं, काटा टेकवत टेकवत येत आहेत सगळे आणि आपण मोबाईल पकडत पकडत.
त्यांच्या ब्लॉग मध्ये
Sonali Badad BADAD.
okay. घरी गेला सबस्क्राईब तुम्हाला 10-12 तरी. आज आम्ही 18 जण आलेलो आहे.
ए ऐक रे, ऐक रे, ऐक.
10 जण आहे. काय करा ए मी मला घ्या ना.
अरे खाली जा की तुम्ही.
या प्रत्याला पाहिला घ्या.
कोण कोण आहे आपल्या ग्रुप मध्ये? नाही, कोण नाही. चला, आपली गँग सगळी खाली.
गप्पे मला घ्या ना. नाही मला घे.
<laughs> काय करूया काम?
त्याला टाकून देतो मी आता. फायनली खूप मोठा टप्पा आपण पार केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आता आपलं पद्मावती माची, त्यानंतरला बालेकिल्ला, तिकडचे अवशेष आपण पाहिले, भारी होते. आणि मी आता परत संजीवनी माची, सुवेळा माचीला चालले. भाई जल्दी हो रहा है ये सारा Trek ये वाला टाइम. बाजूला बघ कसा आहे दृश्य, एक नंबर आहे ना.
प्लास्टिक बॉटल टाकू नका, डस्टबिन मध्ये टाका.
हा हा, परत घेऊन जावा. आणि इथे जागोजागी डस्टबिन ठेवलेत. हा व्ह्यू बघा एकदम भारी. मुडा आहे आणि चिलखत बुरुजच्या इथे आपण जाणार आहे. तिसऱ्यावर आहे ना ते हत्ती प्रस्थान आहे. ओके, तिथंच नेडं पण आहे, नैसर्गिक बनलेला एक होल. मॅगी बनते आम्हाला पुण्यावरून माणसं आलेले, त्यांच्याकडून मुंबईवाल्यांना मॅगी बनतीये, मसाला मॅगी. सही आहे. ओके, तर आम्ही आता सुवेळा माचीच्या इथे मॅगी खाणार आहोत. आम्हीच बनवतोय मस्त त्या काकांच्या स्टॉल वरती. वाव. आणि हा परिसर चिलखती बुरुजीच्या इथे. तर इथे आम्ही आता फणसाच्या गरे घेतलेत, मॅगी घेतले. गऱ्याचे आटले आहेत ना, ह्या आम्ही घेऊन जाणार आहे आणि शिजवून खाणार मुंबईला. हा काय दे दे कचरा आहे, दे दे आता कचरा आहे, दे दे बाळा, दे दे हातात दे, कागद हातात दे, कागद हातात दे, कागद हातात दे, दे दे इकडे. सो मित्रांनो, आपण आता सुवेळा माचीच्या इथे आलो आहोत. आपण पहिलंच दुहेरी टोकाची तटबंदीचं यांना दर्शन केलं आहे, तर आपण परत नाही जाणार आहे. जस्ट आपण इथे पाहायला आलो आहोत. तुम्ही बघू शकता तिकडे सिंहगड आहे, पद्मावती माची आहे आणि पद्मावती माचीच्या नंतरला तिकडे तोरणा किल्ला आहे. आता परत आपण पाठी जाणार आहोत संजीवनी माचीकडे. आता आपण आहे ना एक्सपिरियन्स करणार आहे. हे काळेश्वर बुरुजच्या पुढे आपण सुवेळा माचीला जाऊन आलो. इकडे बालेकिल्ला, ओके. आणि ह्या परिसरावरून आम्ही आता हे शॉर्टकट मारायचा प्रयत्न करतोय. बघूया जर हा सक्सेस झाला की सही आहे. स्वर्गाच्या रस्त्यावरती चालत जात आहोत आम्ही आता. बघ, मला माहित नाही हा रस्ता ना संजीवनी माचीकडे जातो की नाही, पण आम्ही आहे ना आता बघतोय की गेलं तर ठीक आहे, ऑर एल्स परत पाठी जाऊ. सही आहे यार, लुक ॲट दिस यार. काळेश्वर बुरुज बघ किती छान वाटतोय पोरांनो, बघा. धुक्याची चादर पसरली आहे गडावरती, Rajgad वर. हा आम्ही रूट घेतला तर आहे आता बघूया केवढं आपल्याला होतंय. मंदाय कोणत्या पण रस्त्याने चाललाय. आहेत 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 आहेत, रेडे रेडे आहेत. भाई लोक देखो, हे एवढ्या धुक्या धुक्यामध्ये आम्ही रस्ता शोधतोय.
तीन लोग निकले खोज करने के लिए.
तीन लोक निघले.
ए, इथंच आहे रस्ता ये.
हाय, आम्ही कुठे चाललोय माहितीये? संजीवनी वास.
हा, आम्ही पण तिकडेच चाललो, आम्ही फक्त रस्ता चुकलो होतो.
आम्ही डायरेक्ट खालून आलोय आता शॉर्टकट मारून.
ए भाई, तुम लोग कहाँ इधर से जाओगे ना?
खतरो के खिलाडी कर गया.
हम लोग खतरों के खिलाड़ी कर रहे हैं.
आया है तो वाला रोड है.
भाई तुम कहाँ से आए हो?
भाऊ, तिथं कंटेंट सांगते.
अरे भाई कशाला येत आहे ते सोडून.
हाँ भाई, किधर से?
गाठ पटी.
डैम सीरियसली, वो देखो क्या चल रहा है उधर.
Man versus wild.
भाई कौन सा ड्रिंक पी के आया? मतलब कि string string
Sting 8 kilo sting,
लिंबू सरबत, लिंबू सरबत.
ड्यू ड्यू.
8 kilo sting उद्या होणार स्टिंग.
भाई हे कुठल्या कुठल्या रस्त्याने येत आहेत बघ भाई, तिकडे आहे ती संजीवनी माची आणि हे तडपडतायत बघ कुठे.
तुम्ही मुंबईवरून आले.
काळेश्वर बुरुजच्या इथून आलेत भाई हे लोक, रस्ता शोधत शोधत. म्हणजे अब इनको शॉर्टकट देखना है. निकले है अनोखी खोज करने के लिए. संजीवनी माचीला आम्ही जातोय रस्ता शोधत शोधत. Experiencing the unexplored Rajgad. विषय हार्ड, विषय हार्ड.
स्टिंग पिऊन आलो सगळे आपण,
कोल्हापूरकर,
स्टिंग पिऊन आलो आपण.
कोकणकर कोणत्या बघा चप्पल वरून Trek करतायत, पावसाच्या चप्पल वरून Trek करतायत आणि स्वतःची डिकॅथलॉन वरून पावसाची घेतलेली शूज, Trek शूज ती घेतलीच नाही आपण आणि ही घेतली आहे. तर मित्रांनो आपण तिथून आलोय असं चालत चालत आणि ही पोरं कुठून त्या बुरुजाच्या इथून आले ते बघ, त्या बुरुजाच्या इथून आलेत आईच्या गावात.
रोड तर आहे का? त्या बुरुजाला गेलेच कसे म्हणाले मी कसं कुठून गेले ते?
अरे ते कुठून कुठून तरी आले चढत चढत मेलेच्या आयला.
ते कसं आले ते तिथून मग?
अरे ते बघ तिकडे आहेत.
जंगल में जंगल में मंगल अनोखी.
ही आहे कोकणातली खूण की भाई हम इधर है तुम उधर हो.
आपला खूप
आपल्याला खूप लांब नुसते रस्ते मोजत यायला लागलं असतं आणि आम्ही शॉर्टकट घेतला आहे संजीवनी माचीला जायला.
आता आपण डायरेक्ट पाणी शोधायला
किती मस्त वातावरण वाटतंय माझ्या पाठी. या ब्युटिफुल दोन ट्रेकर्स बरोबर मी आली आहे. पूर्ण गडाला प्रदक्षिणा घालत घालत आम्ही आलो आहोत आणि हे एकदम बाजूच्या कडेकडेने आम्ही चालत चालत आलोय.
बघ कसे चालतोय रानावनातून आणि हे लोक तर मधूनच आले.
मॅडम
भाई क्या ही कर रहे हम.
बोलतात
मॅडम चुकीचा इन्फ्लुएन्स करते.
नाही नाही, खोटं बोलतात मॅडम. चुकीचं आहे हे सगळं, परत येऊ नका इथं.
बस परत इथून नका येऊ, म्हणजे तुम्ही ते बघ तिकडे तिकडे पण तडमडतायत बघ, तिकडे बघ
अनसबस्क्राईब. अरे अनसबस्क्राईब.
हा, अनसबस्क्राईब.
तिकडे तडमडतायत आईच्या गावात.
सबस्क्राईब.
आपण आता संजीवनी माचीला आहोत. सुवेळा माचीच्या इथून आपण खतरो के खिलाडी करत करत संजीवनी माचीला पोहोचलो आहोत. आणि आता समोर दिसतोय ते टहळणी बुरुज आहे आणि संजीवनी माचीच्या आतमध्ये जायचा रस्ता हा आहे. ही तटबंदी आहे पूर्ण. तर आपण टहळणी बुरुज आधी करूया.
This type of trek is not for faint-hearted people. Stay blessed. When I say living madness, when I say trekking, when I say living, so this is the kind of living I prefer. You should always choose those paths which you yourself believe in, and you hit the target so hardly that your success should make noise and not your words. It's your life. Brighten it first. Cherish it first. Get an education about it. Explore it.
फक्त आहे ना Rajgad पाहायला, बालेकिल्ला आणि आपला संजीवनी माची आलेली पाहायला. But because of this two guys, Sagar आणि ऋषीमुळे मी सगळा गड एकत्र पाहिलाय. मित्रांनो, आपण आता संजीवनी माचीच्या इथे आहे आणि हे सगळे संजीवनी माचीच्या आजूबाजूचे बुरुज आहेत आणि आपण इथे आहोत ते टहळणी बुरुज आहे आणि समोर दिसतोय ते बालेकिल्ला आहे. त्या साईडला आहे ते काळेश्वरी बुरुज आहेत आणि तिकडे संजीवनी सुवेळा माची आहे.
Life is beautiful when you travel with your gang.
Wow,
गडांचा राजा आणि राजांचा गड Rajgad. गडाने तब्बल 23 वर्ष स्वराज्याच्या राजधानीचा मान मिरवला. ते बोलतात ना, अधुरी ख्वाहिशे जीने का मजा देती है. तर मी परत संजीवनी माची सोडलं आहे पाहण्याचं. मी परत एकदा पाहायला येणार आहे संजीवनी माची राजगडावरती with my special person.
let's take a leave. Bye bye, take care. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल आणि थ्रिलिंग एक्सपिरियन्स जो आम्ही सुवेळा माचीपासून संजीवनी माचीपर्यंत केला हा आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. Thank you so much. बालेकिल्ला आहे मित्रांनो. आम्ही थ्रिल एक्सपिरियन्स करत करत आम्ही बालेकिल्ल्याच्या मागच्या बाजूला आहे, म्हणजे खालच्या बाजूला. आणि हे बघा हे कसं दिसतंय डोंगर.
थ्रिलिंग एक्सपिरियन्ससाठी आम्ही भटकंती करण्याच्या ह्याच्या नादामध्ये आम्ही 360 डिग्री म्हणजे प्रदक्षिणा घालतोय. रौद्र रूप आहे बालेकिल्ल्याचं.
Man versus wild.
Man versus wild आपण करतोय. इथे सगळे मधाचे पो पडलेत. मला वाटतं जोराचा पाऊस पडला असेल, सगळं पडलं असेल खाली.
हळू ये, हळू ये. हा.
पाण्याचा डब्बा घेऊन येते. मॅन वर्सेस वाईल्ड तर भाई वो कर रही है. मी तर इथं तोंड लावणार आहे आता पाण्याखाली. इथे छोटे छोटे स्नेल्स पण आहेत.
अरे, तसंच देऊया है ना.